नमस्कार. आपण जेव्हा गाडीत पेट्रोल भरतो तेव्हा शंभर सव्वाशे रुपये सहज मोजतो. पण कधी विचार केलाय की ह्या किमतीत कच्च्या तेलाचा वाटा किती आणि सरकारचा किती? चला, आज पेट्रोलच्या किमतीचा हा संपूर्ण प्रवास सोप्या भाषेत उलगडून पाहूया. हा काही साधा हिशोब नाहीये, हा हजारो मैलांचा प्रवास आहे आणि त्यात अनेक आर्थिक स्तर दडलेले आहेत. तर मग चला, एका कच्च्या तेलाच्या बॅरलचा माग काढूया आणि बघूया की पंपावर पोचेपर्यंत त्याची किंमत इतकी का वाढते. आज आपण काय काय बघणार आहोत? आधी आपण बघू की तेलाच्या प्रवासाची सुरुवात कुठून होते. ओके, तर मग सुरुवात करूया. आपण एका बॅरल कच्च्या तेलापासून सुरुवात करू. एक बॅरल म्हणजे किती? तर बरोबर एकशे एकोणसाठ लिटर. समजा आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या एका बॅरलची किंमत ऐंशी डॉलर आहे, तर भारतीय रुपयांमध्ये तेलाला जमिनीतून बाहेर काढण्याचा खर्च येतो साधारणपणे सहा हजार सहाशे चाळीस रुपये. ही झाली फक्त सुरुवातीची किंमत. आता गंमत बघा, खर्च कसा वाढत जातो. ते तेल जहाजातून आपल्या देशात आणायचं, त्याचा विमा काढायचा, बंदरावरचे शुल्क भरायचे, हे सगळं मिळून किंमत पोहोचते जवळपास सहा हजार आठशे पन्नास रुपयांवर. बरं, आता तेल पोचलं रिफायनरीमध्ये, जिथे कच्च्या तेलावर प्रक्रिया केली जाते. हा खर्च आणि रिफायनरीचा नफा, ज्याला क्रॅक स्प्रेड असंही म्हणतात, ते जोडल्यावर किंमत वाढून होते साधारणपणे सात हजार तीनशे रुपये. आणि शेवटचा टप्पा, रिफायनरीतून पेट्रोल पंपापर्यंत वाहतूक, साठवणूक आणि पेट्रोल पंप मालकाचं कमिशन, हे सगळं मिळून कुठलाही कर लागण्याआधी एका बॅरलची किंमत सात हजार सातशे रुपयांपर्यंत पोहोचते. लक्षात घ्या, अजून यात एक रुपयाचाही टॅक्स जोडलेला नाहीये. तर आपल्याकडे एकशे एकोणसाठ लिटर कच्चं तेल आलंय, पण रिफायनरीतून बाहेर पडताना त्यातून फक्त पेट्रोलच मिळतं का? तर नाही. एका बॅरलमधून जवळपास पंचेचाळीस टक्के म्हणजे सुमारे बहात्तर लिटर पेट्रोल मिळतं. पण बाकीच्या तेलाचं काय? तर त्यातून डिझेल, विमानाचं इंधन म्हणजे ए टी एफ, आपल्या घरातला एल पी जी गॅस आणि इतरही बरीच उत्पादनं तयार होतात. आणि इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. रिफायनिंगमध्ये क्रॅकिंग नावाची एक प्रक्रिया असते. त्यात मोठ्या मॉलिक्युल्सना तोडलं जातं. यामुळे होतं काय, तर एकशे एकोणसाठ लिटर कच्च्या तेलातून प्रत्यक्षात एकशे अडुसष्ट लिटरपेक्षा जास्त उत्पादनं मिळतात. याला म्हणतात प्रोसेस गेन. आतापर्यंत आपण पाहिलं की तेल तयार व्हायला किती खर्च येतो, पण पंपावर आपण जी किंमत मोजतो त्यातला सगळ्यात मोठा वाटा तर अजून बाकी आहे. पेट्रोलच्या किमतीची गोष्टच दोन भागांमध्ये विभागलेली आहे. आपण जे पैसे देतो त्यातले साधारण पन्नास टक्के पैसे हे कच्चं तेल, त्याची शुद्धीकरण प्रक्रिया आणि वाहतुकीवर खर्च होतात आणि उरलेले पन्नास टक्के ते थेट जातात सरकारी करांमध्ये. याचा अर्थ खूप सरळ आहे. जर पेट्रोलवर कुठलाही कर नसता तर आपल्याला एक लिटर पेट्रोल साधारण पन्नास रुपयांना मिळालं असतं. पण केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे कर लागल्यामुळे हीच किंमत थेट दुप्पट होते, म्हणजे शंभर रुपये.
म्हणजे विचार करा, प्रत्येक बॅरल कच्च्या तेलावर प्रक्रिया झाल्यावर सरकार पेट्रोल आणि डिझेलच्या करांमधून अंदाजे पाच हजार चारशे रुपये महसूल गोळा करतं आणि हाच पैसा मग रस्ते, पूल आणि इतर सार्वजनिक कामांसाठी वापरला जातो. आता आपल्याला किमतीचं गणित कळलं. चला, आता एक पाऊल मागे येऊया आणि हा संपूर्ण व्यवसाय चालतो कसा ते बघूया. तर हा आहे तेलाचा प्रवास. सौदी अरेबियासारख्या देशातून तेल निघतं, आंतरराष्ट्रीय व्यापारी ते खरेदी करतात, शिपिंग कंपन्यांमार्फत ते भारतातल्या रिफायनरीमध्ये येतं आणि तिथून तेल कंपन्यांमार्फत आपल्या जवळच्या पेट्रोल पंपावर पोहोचतं. ज्यांना या व्यवसायात उतरायचं आहे त्यांच्यासाठी अनेक पर्याय आहेत. पेट्रोल पंप चालवण्यापासून ते आंतरराष्ट्रीय स्तरावर कच्च्या तेलाचा व्यापार करण्यापर्यंत अनेक संधी उपलब्ध आहेत. पण हो, प्रत्येक व्यवसायासाठी लागणारं भांडवल खूप वेगवेगळं आहे. पेट्रोल पंपासाठी साधारण एक दोन कोटी लागतील, तर एक छोटी रिफायनरी उभी करायची असेल तर त्यासाठी तीनशे ते पाचशे कोटी रुपयांची गुंतवणूक लागू शकते. तर एक गोष्ट स्पष्ट आहे, पेट्रोलची वाढलेली किंमत ही फक्त आंतरराष्ट्रीय बाजारावर अवलंबून नाहीये. देशाच्या विकासासाठी लागणारा निधी उभा करणारे कर हे सुद्धा तितकंच मोठं कारण आहे. त्यामुळे तेलाचा मूळ खर्च आणि देशाची आर्थिक गरज यांच्यात योग्य संतुलन साधणं हेच एक मोठं आव्हान आहे.